गावाकडे कसे तुम्ही तीन टाइम खाऊन फिरत होता. <laughs> आता इथं तसं नसतंय. तीन टाइम खा आणि काम कचून करा, बरं का?
हम्म.
आलं लक्षात?
आलं आलं.
टकोर टकोर खाजून काम नसतं होत. तर नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं आपल्या ऑल टाइम चॅनल मध्ये.
अहो, तुम्हाला नक्की करावं लागतं.
हा.
बघायला तर सवय झाली.
तर बघू शकता तुम्ही आता हे आमचे मोठे सुखदेव आलेले आहेत.
हे बघा, सिद्धू मुसे आलं बघा, सिद्धू मुसे आलं बघा, सिद्धू मुसे आले.
तर सध्याला हे गावाकडे होते, तर आता हे आले पुण्याला.
काय हो?
आणि आता कामाला जर लावले त्यांना तर बघू शकता, ह्यांची जरा फीडबॅक घेऊ आपण.
काय फीडबॅक घ्यायचं?
कसं तर काय वाटतं तुम्हाला कामाला? तुम्ही आता कामाला चालला तर कसं वाटतं तुम्हाला काम?
काय वाटतंय?
हं? काम बरं वाटतं, गाव बरं वाटतं?
गाव खूप बरं वाटतंय.
कसं काय बरं?
अरे नाकी दळ आला की ते केबल ओढू ओढू.
ते बघा, कसं असतं माहिती आहे, कष्ट केल्याशिवाय पैसे नसते, बरं का?
मग.
त्याच्यामुळे ना कष्ट केले पाहिजेत, बरं का?
हम्म.
हा, आणि गावाकडे कसं तुम्ही तीन टाइम खाऊन फिरत होता. आता इथं तसं नसतंय. तीन टाइम खा आणि काम कचून करा, बरं का?
हम्म.
आलं लक्षात?
आलं आलं.
टकोर टकोर खाजून काम नसतं होत. बरं का?
हम्म.
आणि आता दुसरी गोष्ट राहिली काय माहिती आहे ना?
काम कराय काय आहे तिथं? माणसं कसले आहेत ते?
कसले माणसं?
राजस्थानी भोजपुरी बोलणारे नसते.
मग हे तर शिकायचं ना आपल्याला.
काय ते शिकायचंय का काम शिकायचंय?
सगळं शिकणं होतं.
हम्म.
भोजपुरी शिकणं होती, बिहारी शिकणं होती.
बोला बरं भोजपुरी तुम्ही.
भोजपुरी शिकवून ते पुढचा माणूस बोलला तिथे बोलायला असं मधूनच चालू केलं कसं तरी वाटतं ते. तर काम वरचं कसं आहे, काम कसं आहे तुमचं?
नादर आहे काम.
नादर आहे ना?
पप्पा, पप्पा,
हम्म.
हा.
तुम्हाला गाणं लागतं.
थांबा थांबा.
थांबा थांबा, तुम्हाला थांबायला आणतो.
थांबा 2 मिनिटं, जरा ते भैयाला विचारतो कामाचं कसं वाटतंय काय.
बा, ए बा, तिकडे बघा, बा आले.
हा.
मग काय?
बरं, हा, म्हण एकदा गाणं तुझं तू.
बघायला सवय झाली बघायला दर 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 पिछली टाकायला फटील तो वाकायला नाही ना, मला मला बोल पण थांबा, आज थांबा, फुलपत्तीचा एक थांबा थांबा ना.
ते असं तर उद्या किती वाजता जायचं कामाला?
सतरा मी आठ म्हणतो नुकरस
9.
9ला?
आठ म्हणतो
हम्म.
मग काय दुपार डबा संपला का?
बुनबच्च वास्तू माझ्या मुरमुर.
गपरे ये थांब. डबा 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 संपला का?
मग केबल ओढ ओढ भुका लागत आता.
किती चपाती दिली ते घ्यायला? बरं.
हम्म.
काय सुधारणा नाही का तुला?
काय चार चपात दिल त्यानं किती?
कमी पडले का पोट भरलं?
जास्ती झालं त्यानं.
कसं काय?
बोलायच खातोय, पुन्हा घरी डबा आणल्यावर खवळायला.
तसं नाही काय, पोटभर खायचं, काम करावं लागतं असते. पोटभर खायचं आणि पोटभर काम करायचं. माणसं म्हटलं पाहिजे नाही ना.
हो, कळलं का? उद्या कुठं आहे दौरा? खराडीला का वावलीच आहे?
उद्या फोन करतोय म्हणलाय, वाघोली तर काय वाटतंय.
वावलीच आहे म्हटलं.
माझे पप्पा
अच्छा.
तू तर आम्ही नको रे असं आपण ना बन
हिंडायला हे बघा कशा म्हणतो ते केबल ओढ ओढ हे होत तिथं बरं.
वाचतो माझ्या
हे वडता ओढत नाही, पोटाच्या आताडे वर येऊस.
तिला मी गेलं मग ठासून टाक नको कार मार त्याच्या हे
असं असते बाबा काम.
तिकडून लगेच हे हिंदीत खेचो खैचो करत होत.
त्यांच्या मागे
हो म्हण.
त्यांचं माझं या पडलो.
हम्म.
तुमचं डोक्याला ताप आली.
ताप आली होय.
इथे लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, बाय.
तर चला मंडळी आता.
आंटी आंटी राहिले ना.
ए, आंटीला नाही करायचं.
आणखी नाही का? आता आणखी भाकरी करते.
मित्रांनो, बायको साहेब खूप करायला भात केला बायकोला मला गवस काय.
चला बाय मंडळी.
बाय.